अहिल्यानगरमधील श्रीगोंदा शहरात संतांच्या समाधी मंदिरावरून वाद उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संत तुकाराम महाराजांचे समकालीन संत म्हणून संत शेख महमद महाराजांची ओळख, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखत असलेल्या संत शेख महमद महाराजांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारावरून सध्या श्रीगोंदा शहरामध्ये मोठे वादंग निर्माण झाले आहेत. श्रीगोंदा ग्रामस्थ व संत शेख महमद महाराजांच्या वंशज म्हणवणाऱ्यांमध्ये मंदिराच्या जीर्णोद्धारावरून वाद सुरू झाला असून ग्रामस्थांनी संजीवन समाधीच्या ठिकाणी मंदिर उभे राहावे अशी मागणी केली, तर संत शेख महमद महाराज यांचे वंशज म्हणविणाऱ्यांनी अमीन शेख यांनी मंदिराच्या जीर्णोद्धाराला विरोध केला आहे. मंदिर परिसरात सुफी संत शेख महमद बाबा दरगाह नावाने ट्रस्ट सुरू केल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आल्याने ग्रामस्थांनी याला विरोध दर्शविला आहे. मंदिराला दरगाह म्हणून संबोधल्याने संतप्त ग्रामस्थांनी आज श्रीगोंदा तालुका बंद ठेवत तालुक्यातील सर्व नागरिक एकवटले असून याबाबत आज शहरातून नागरिकांचा मोठा मोर्चा काढण्यात आला. तर जोपर्यंत मंदिर जीर्णोद्धार होत नाही तोपर्यंत श्रीगोंदा बेमुदत बंद ठेवण्याचा देखील इशारा ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला. त्यामुळे या वादावर आता प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
नाही, मुळात सगळ्या आंदोलकांची मागणी अशी आहे की या ठिकाणी संत शेख मोहम्मद महाराज हे वारकरी संप्रदायातलं खूप मोठं नाव आहे आणि त्यांची संजीवन समाधी आहे, त्या ठिकाणी मंदिर झालं पाहिजे. त्या अनुषंगाने ट्रस्टच्या सर्व ट्रस्टींशी आणि आंदोलकांची आमची कालपासून लोकप्रतिनिधी म्हणून आणि प्रशासनाची चर्चा सुरू आहे. ही चर्चा सकारात्मक पद्धतीने पुढे चालली आहे, पण अजूनही त्याला पूर्णविराम लागलेला नाही. त्यामुळे थोडंसं या आंदोलनाचा हा पवित्रा असणार आहे. एक जन भावना अशी आहे की नक्कीच या ठिकाणी मंदिर होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण आपली भावना व्यक्त करत आहे. त्याचबरोबर ट्रस्टींच्या काही त्यांच्या वैयक्तिक अडचणी आहेत, त्याच्यावरही आम्ही चर्चा करून मार्ग कसा निघेल आणि लवकरात लवकर हा सगळा विषय शांततेने कसा निघेल. कारण आपण पाहिलं, जगाच्या पातळीवर कोणताही प्रश्न सोडवायचा असेल तर चर्चा हा अंतिम मार्ग आहे. त्यामुळे आम्ही श्रीगोंदाकरांनी चर्चेचे मार्ग खुले ठेवलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न नक्कीच चालू आहे.